नाभिक आणि धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण द्या म्हणणाऱ्या लक्षाला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही. तुझी नौटंकी बस झाली आता. दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू? महाराष्ट्रामध्ये जर एस सी आरक्षणाच्या दिशेने कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर याद राख, चुकीच्या बिळात हात घालतोस, अंगावर येतोस. अंगावर आला तर शिंगाव घेऊ आणि बिळात हात घातलास तर हात उकडून टाकू. आणि एस सी आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलंस तर डोळे सुद्धा काढू, लक्षात ठेव. नाभिक आणि धोबी समाजाला एस सी मधून आरक्षण द्या म्हणणाऱ्या लक्षाला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही. तुझी नौटंकी बस झाली आता. दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू? महाराष्ट्रामध्ये जर एस सी आरक्षणाच्या दिशेने कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर याद राख, चुकीच्या बिळात हात घालतोस, अंगावर येतोस. अंगावर आला तर शिंगाव घेऊ आणि बिळात हात घातलास तर हात उकडून टाकू. आणि एस सी आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलंस तर डोळे सुद्धा काढू, लक्षात ठेव.